Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. भारत स्काऊट आणि गाईड जिल्हा संस्थेतर्फे आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर इथे जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी फराळ वाटप व कचरा संकलन सेवा प्रकल्प राबविण्यात आला. यावेळी विस्तार अधिकारी कल्पना पदकोंडे, प्रिया आधाने, सोनाक्षी तेलंगे, वैशाली आठवले, रेखा पानसरे व इत्यादी तसेच सर्व स्काउट गाईड उपस्थित होते.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगर स्काउट गाईड जिल्हा संस्थेतर्फे आज दिनांक 6 जुलै आषाढी एकादशी निमित्त बाबा पेट्रोल पंप चौकामध्ये प्रति पंढरपूर येथे जाणाऱ्या वारकरी भक्तांसाठी फराळाचे वाटप करण्यात आले. तसेच त्या ठिकाणी असलेल्या कचरा संकलनाचा सेवा प्रकल्प या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या उपक्रमासाठी जिल्हा संघटक प्रिया आधाने मॅडम, सोनाक्षी तेलंगे मॅडम तसेच या ठिकाणी जिल्हा चिटणीस तथा शिक्षण विस्तार अधिकारी कल्पना पतकोंडे मॅडम यांची उपस्थिती होती. या उपक्रमासाठी शहरातील सर्व शाळांनी तसेच तेथील स्काउटर गायडर यांनी सहभाग नोंदवला. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा उपक्रम पार पडला. स्काउट गाईड ही सामाजिक बांधिलकीची जाणीव करून देणारी चळवळ आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या अंगी सेवा, शिस्त, सहकार्य या मूल्यांची जोपासना व्हावी, तसेच समाजासाठी काहीतरी चांगले करावे या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन जिल्हा संस्थेतर्फे दरवर्षी या ठिकाणी केले जाते. तसेच आज शहरामध्ये विविध ठिकाणी विविध शाळांच्या स्काउटर गायडरनी हा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमामधून मानवसेवा आणि राष्ट्रभक्ती या कार्याचा प्रसार होतो. जय रामकृष्ण.